नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लक्ष्मीनारायण मालो हायस्कूल जयसिंगपूरमध्ये गुणवंत पुरस्कार सोहळा संपन्न. जयसिंगपूर येथील लक्ष्मीनारायण मालो हायस्कूल जयसिंगपूरमध्ये गुणवंत पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. इयत्ता दहावीतील प्रथम क्रमांक तसेच 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेले पाचवी, आठवी स्कॉलरशिप शिष्यवृत्तीधारक, ड्रॉइंग बोर्ड परीक्षेतील ए ग्रेड प्राप्त विद्यार्थी, NMS शिष्यवृत्तीधारक, CATC 323मध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेले NCC cadets तसेच विविध क्रीडा स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना गुणवंत पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेच्या शाळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र मालू उपस्थित होते. प्रमुख पाहुणे अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी कोल्हापूरचे श्री तान्नासाहेब जाधव हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये विविध क्षेत्रामध्ये कशी उत्तुंग भरारी घ्यावी यासाठी काय परिश्रम करावे हे सांगितलं. कठोर मेहनत हीच यशाची गुरुकिल्ली आहे असा कानमंत्र त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम आणि सामाजिक कार्यकर्ते श्री भास्करदादा शेट्टी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक सयाजीराव पाटील सर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय पर्यवेक्षक सतीश चिपरीकर सर यांनी करून दिलं. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचे अहवाल वाचन सतीश भोसले सर यांनी केले. आभार सुनील हजारे सर यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिलाष कुंभार सर यांनी केलं. कार्यक्रमासाठी स्कूल कमिटी व व्यवस्थापन कमिटीचे सर्व सदस्य, पालक, बंधू भगिनी, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते.
बाहेरच्या अनेक देशांमध्ये या गोष्टी जवळपास देखील नाही आहेत. तर हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आपण त्या ठिकाणी या संस्कृती जपण्याचं काम आपण सर्वजण कराल. सोबतच आपलं उज्ज्वल भविष्य आहे आणि आपण नक्कीच शाळेमध्ये जे जे आपल्याला शाळेमध्ये सांगितलं जाईल ते आपण अत्यंत मनापासून शिकाल.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.